निवडणूक प्रचारांच्या तोफा थंडावताच मुद्द्यांची लढाई नागपूरमध्ये गुद्द्यांवर आली आहे. राज्याचे माजी गृहमंत्री, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते anil deshmukh यांच्या गाडीवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी करण्याचा प्रयत्न काही अज्ञातांकडून झाला. anil deshmukh यांच्या डोक्याला दगडाचा मार बसला असून त्यात ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना रुग्णालयात नेले असून डॉक्टर त्यांच्यावर उपचार करीत आहेत. देशमुख यांच्या हल्ल्यावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी संताप व्यक्त केला असून सत्ताधारी पक्षावर त्यांनी संशय व्यक्त केला. तसेच गेली काही महिने anil deshmukh यांचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संघर्ष सुरू असल्याचं सांगून आम्हाला वेगळाच संशय आहे, सरकारने त्याची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी पवार यांनी केली. sharad pawar म्हणाले, मी हल्लीच काटोलला गेलो होतो. त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा देशमुख पिता पुत्राला मिळत होता तो प्रतिसाद पाहून सत्ताधारी पक्षाचे लोक अस्वस्थ झाले आहेत. हे माझ्या ऐकिवात आले होते. देशमुखांना प्रतिसाद मिळतोय हे सहन न झाल्याने सत्ताधाऱ्यांनी शारीरिक हल्ला करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याची मी पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु प्राथमिक माहितीच्या आधारे निवडणूकविषयीच हा हल्ला आहे असे पवार यांनी सांगितले. गेले काही दिवस anil deshmukh आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये एक प्रकारचा संघर्ष होता. या संघर्षात त्यांच्यावर हल्ला होईल हे आमच्या ऐकिवात होते. जे ऐकण्यात होते ते आज प्रत्यक्षात घडले. anil deshmukh यांच्यासारख्या सभ्य आणि संस्कृत नेत्यावर हल्ला झाला, ते रक्तबंबाळ झाले. यातूनच एक गोष्ट सिद्ध होते, सत्ताधारी पक्ष सत्तेसाठी कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो असे पवार म्हणाले. देशमुख यांच्याकडून पॉलिटिकल स्टंट होत असल्याचा आरोप भाजपने केला होता. त्यांच्या आरोपावर बोलताना पवार म्हणाले, डोक्यात दगड घालून स्वतः रक्तबंबाळ होऊन कुणी सहानुभूतीचा प्रयत्न कुणी करू शकतो. एका बाजूने असे हल्ले करायचे आणि दुसऱ्या बाजूला हा राजकीय स्टंट असल्याचे सांगून यातून एक गोष्ट सिद्ध होते की सत्ताधारी पक्ष कोणत्याही पातळीवर जायला तयार आहे.